मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी आज N T P C thermal प्लांटला भेट दिली. यावेळी एन टी पी सीचे महाप्रबंधक बी जे सी शास्त्री, कार्यकारी संचालक यांनी आयुक्त यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. प्रथम एन टी पी सीचे महाप्रबंधक यांनी एन टी पी सी संदर्भात माहिती दिली. देगाव येथे पंच्याहत्तर एम एल डी मलनिसारण केंद्र असून त्या ठिकाणी पंचवीस M L D pump house, पन्नास M L D pump house, primary unit, secondary unit, chlorine contact tank, Solapur power plant, biogas generation unit, सांडपाणी तपासणी प्रयोगशाळा तसेच मलनिसारण केंद्रामध्ये येणाऱ्या सांडपाण्यावर करण्यात येणाऱ्या प्राथमिक उपचार पद्धती व द्वितीय उपचार पद्धती करण्यात येतात. महानगरपालिकेच्या देगाव येथे पंच्याहत्तर एम एल डी क्षमतेचे मलनिसारण केंद्र असून या ठिकाणी सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यात येते. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निर्देशानुसार मलनिसरण केंद्रामध्ये सांडपाण्यावर प्रक्रिया करून दररोज मलनिसरण केंद्रामध्ये लॅबमध्ये सांडपाण्याची तपासणी करण्यात येते. त्याचबरोबर सोलापूर शहरातून येणाऱ्या सांडपाण्याची प्रक्रिया केली जाते. देगाव स्थित मलनिसारण केंद्रामध्ये प्रक्रिया करण्यात आलेले पाणी एन टी पी सीला पुरवण्यात आल्यानंतर पाण्याचा पुनर्वापर योग्य प्रकारे केला जाऊ शकतो. देगावमध्ये मलनिसारण केंद्र येथे प्रक्रिया करण्यात आलेल्या पाण्याच्या बदल्यामध्ये एन टी पी सीद्वारे त्यांची पंच्याहत्तर एम एल डी क्षमतेची पाईपलाईन सोलापूर महानगरपालिकेत हस्तांतरित झाल्यास सोलापूर शहराची पाण्याची भविष्यातील पाण्याची गरज भागविण्यात मदत होईल, या संदर्भात चर्चा करण्यात आली. त्यानंतर सोलापूर महानगरपालिकेचे महात्मा गांधी प्राणी संग्रहालय मोठा असून या ठिकाणी प्राणी संग्रहालय सुरू करण्याच्या दृष्टीने विविध कामे करण्यात येत आहे. तसेच छत्रपती संभाजी महाराज तलाव सुशोभीकरण करण्यात येत असून त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण N T P C thermal power कडून आपल्या सी एस आर फंडातून सहकार्य करावे. यावेळी बैठकीस अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, एन टी पी सीचे के एम बेबी, नवीन कुमार अरोरा, मनोरंजन मनोरंजन सारंगी, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, रामचंद्र पेंटर, राहुल शिंदे, नागपूर येथील डी आर कन्सल्टन्सीचे प्रतिनिधी मेहुल रानडे, रितेश रंगारी आदी मान्यवर उपस्थित होते.